नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जळगाव येथे रविवार दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळेतील कुमारी माहेश्वरी बिराजदार इयत्ता चौथी, कुमती प्रथम, कुमारी भुवनेश्वरी रवी सिंगराल इयत्ता चौथी, कुमती तृतीय, कथा तृतीय, कुमारी साक्षी योगेश सलगर इयत्ता सातवी, कुमती प्रथम, कथा तृतीय, चिरंजीव शरद चंद्रकांत गंधाल इयत्ता पाचवी, कुमती द्वितीय, कथा द्वितीय, चिरंजीव देवेंद्र रवी सिंगराल इयत्ता सातवी, कुमती तृतीय, कथा तृतीय, चिरंजीव ओंकार बालाजी पेदरपट्टी इयत्ता सातवी, कुमती तृतीय, कथा द्वितीय, चिरंजीव समर्थ संजय कोळी इयत्ता सातवी, कुमती तृतीय, कथा तृतीय क्रमांक पटकावला असून या खेळाडूंना शाळेचे मुख्याध्यापक नागेश सुभाष खुने व क्रीडा प्रशिक्षक लक्ष्मण चंदन शिवे यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे, क्रीडा शिक्षकांचे शाळेचे मुख्याध्यापक नागेश खुने, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम व शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, शाळेचे देणगीदार नरसय्या इप्पाकायल व पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्रीनिवास इप्पाकायल यांनी अभिनंदन केले.